नमस्कार, बजरंग बली की जय. हनुमंताच्या कथा सांगण्याचा संकल्प मी केलेला आहे वर्षप्रतिपदेपासून ते या हनुमान जयंतीपर्यंत. आणि याच्यामध्ये जन्मकथाच इतक्या आहेत वेगवेगळ्या की त्या सांगताना आणि ऐकतानाच मन भरून येतं, खूप आनंद मिळतो. खरं तर अनेक ऋषींनी, अनेक तपस्वींनी, अनेक प्रतिभावंतांनी श्री हनुमंतांच्या जन्माच्या कथा लिहिलेल्या आहेत. यातली कुठली एक कथा प्रमाण असं आपल्याला मानता येत नाहीये. या सगळ्याचा सार आपण घ्यायचा आहे. आजही मी एक हनुमंताच्या जन्माची पुराणातली कथा सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला माहिती आहे, शंकर जो होता, भगवान शंकर महादेव, त्याला आपलं जे रूप होतं त्याचं, त्या रूपामध्ये प्रभू रामचंद्राची सेवा करता येत नव्हती, काही मर्यादा होती. म्हणून तो त्याचा अंश पवन राजाच्या हस्ते, म्हणजे वाऱ्याच्या हस्ते त्याने अंजनीच्या गर्भामध्ये दिला आणि मग अंजनीमध्ये हनुमंताचा प्रादुर्भाव झाला असं म्हणता येईल. आणि मग नऊ महिने तो बाळगला आपल्या पोटामध्ये अंजनीने शंकराचा अंश. तो अकरावा रुद्र म्हणूनच शंकराने ते स्थान दिलं. आणि मग नऊ महिने पूर्ण झाले, नऊ दिवसही पूर्ण झाले. खूप सुरेख पवनराजाने हवा आणली. आपण म्हणतो ना, काय सुरेख हवा आहे, प्लेझंट हवा आहे असं आजकाल म्हणतात कधी कधी तशा हवेला. त्याच्यापेक्षा सुरेख अशी हवा आपल्या बाळाच्या मानसपुत्राच्या जन्माच्या वेळी पवनराजाने निर्माण केली. फाल्गुन पूर्ण होऊन गेलेला होता, चैत्र संपत निम्मा झालेला होता. खूप सुरेख वातावरण होतं, फळफळं फळावळ जंगलामध्ये होती, पालवी फुटलेली होती झाडांना, निसर्ग एकदम भरभरून होता. आणि अशा वेळी खूप छान वातावरणामध्ये श्री हनुमंताच्या जन्माची वेळ आली. आणि मग असं वर्णन केलंय, जंगलामधून तपस्वींच्या, ऋषीमुनींच्या पत्नी बायका या एकत्र आल्या सगळ्या अंजनीच्या जवळ आणि अंजनीची काळजी वाहू लागल्या. आणि योग्य वेळी अंजनीला पुत्र झाला. अंधारी रात्र होती, पहाट होती, सूर्योदय व्हायचा बाकी होता आणि अंजनीला पुत्र झाला. तो वानर वेशामध्ये जन्माला आला. कसा होता तो? रत्नजडित मुकुट होता त्याच्या डोक्यावर, कानी त्याच्या कुंडल होती जन्मजात, ती विजेसारखीच चमकत होती असं वर्णन आहे. जे वस्त्र परिधान केलं होतं या बाळाने, शिशुने जन्मतःच, ते जणू काही एखाद्या अवजड धातूचं होतं.
आणि लंगोट त्याचा सोन्याचा होता. या सुरेख बाळाला अतिशय शोभेल अशी साखळी सुद्धा जन्मजात होती आणि त्याने त्याला एकदम शोभिवंत असं जानवं सुद्धा त्याच्या गळ्यामध्ये होतं. असा हा छोटासा नन्हासा पण ताकदवान बलशाली आणि इतक्या चांगल्या दागिन्यांनी मढवलेला छान छान दिसणारा असा पुत्र अंजनीच्या पोटी जन्माला आले बघून सगळ्यांना खूप आनंद झाला. आनंदोत्सव सुरू झाला. काही वेळ गेला आणि या छोट्याशा बाळाला भूक लागली. इतर बाळ काय करतील भूक लागल्यावर? रडतील, त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे त्यांचा आवाज होईल रडण्याचा. परंतु हा बाळ तर जणू महाकाळ होता. त्याचं वर्णन केलंय विविध प्रकारे शास्त्रामध्ये. खूप ताकदवान होता जन्मतःच. त्याची कथा आता आपण ऐकणार आहोत पुढची काय आहे ती. तर हा रडला, त्या आवाजानेच ब्रह्मांड जणू गडगडलं. लोक भले भले लोक कापले. अरे कसला आवाज आला, धस म्हणतो ना आपण, झालं असं झालं अनेकांना. तेवढ्यात तो भुकेने व्याकुळ झाल्यामुळे सगळीकडे पाहायला लागला, काय खायला मिळेल, काय खायला मिळेल. त्याला एक फळ दिसलं लांब. ते फळ म्हणजे साक्षात सूर्य होता. सर्व दिशा उजाडल्या जात होत्या, दिशांना तेज येऊ लागलं होतं, कारण तो भास्कर प्रगट होत होता. सूर्यबिंब दिसू लागलं होतं. हळूहळू ते थोडं थोडं दिसताना गोल पूर्ण दिसलं. सूर्य उगवला, परंतु आत्ता आत्ता उगवला आहे, त्यामुळे तेज तर आहे, परंतु उष्णतेचा प्रखर झोत तो पृथ्वीवर त्याचा येत नव्हता. त्याच्यामुळे तो गोल सुरेख पाहून नन्याशा हनुमंताला वाटलं की अरे हे सुरेख फळ आहे, आपल्यासाठीच आहे, चला हे खाऊया. म्हणून त्याने गर्जना केली, सिंहनाद केला. जणू जसं एखादं छोटंसं बाळ रडतं ना, पण त्याचा सिंहनाद होता हनुमंताचा. आणि त्यांनी उडी घेतली, जागच्या जागी जंप घेतली. असं वर्णन केलंय. पृथ्वी गडगडली, हल्ली, समुद्राला एक प्रकारे उधाण आलं, एकदम पाणी त्याचं फेकलं गेलं याच्या झेपेमुळे. आणि गरुड जसा उडतो तसा उडत हा वरच्या दिशेने जाऊ लागला. हळूहळू हा सूर्य मंडलामध्ये त्याने प्रवेश केला आणि मग त्याच्या अंगाची आग व्हायला लागली. कारण लांबून तो तेजो भास्कर दिसत होता, छान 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 छान, वा काय दिसतोय. पण जवळ गेल्यावर त्याचं प्रखर ऊन, उष्णता तीव्र गतीने या छोट्याशा हनुमंताच्या अंगावर यायला लागली. याचं अंग जणू जळू लागलं, गरम गरम चटके बसायला लागले. पण त्याचा बाबा पवनराज हा होता, त्याचं लक्ष गेलं, अरे हा काय करतोय, अरे उडाला पाण्यातनं, अरे हा पोचला सूर्यमंडळात, अरे बापरे हा भाजेल. म्हणून त्याने अशी हवा बनवली, एकदम आल्हाददायक गार हवा सोडली आणि वरुण राजाला विनंती करून पर्जन्याचा सुद्धा छान सौम्य असा वर्षाव केला. त्यामुळे हनुमंताला छान वाटलं, उबदार वाटलं, आल्हाददायक वाटलं, मस्त वाटलं, आग नाहीशी झाली.
याला सूर्य तर दिसतोय, उडी घेतोय सूर्याकडे, क्षणाक्षणाला जवळजवळ जातोय. एवढ्यामध्ये ग्रहण लागलं आणि राहू सूर्याच्या आड यायला लागला. याला वाटलं हा कोणतरी आलाय, हाच हे फळ खातोय, म्हणून त्याने राहूवर अटॅक केला आणि म्हणजे एक शेपटीचा फटकारा दिला. तसा राहू गडबडला, पण तिकडे केतू होता, त्याचं लक्ष गेलं की आपल्या बंधूला कोणतरी मारतंय म्हणून केतू पण आला आणि दोघांनाही फटकावलं. दोघंही धावत पळत इंद्रदेवाकडे गेले. हे देवादी देवा, वाट लागलेली आहे, अरे सूर्यामुळे विश्व चाललंय, त्या सूर्याला खायला आलाय कोणतरी एक, आणि बलाढ्य आहे, ताकदवान आहे, आमचं दोघांचं सोड, आम्हाला त्यांनी एका फटक्यासहित बाजूला केलेले, तूच लक्ष दे आता. इंद्राने पण विचार केला की अरे बापरे, असं जर काही झाला, घोटाळा झाला, विश्वालाच त्रास होईल, चला बघूया. तरी सैन्य गोळा केलं, दान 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 आला. बघतोय तो एक छोटासा कोणतरी आहे, पण ताकदवान असणार एवढा वर आलाय म्हणजे. हल्ला बोल केला. इकडे शिशु हनुमान सुद्धा लढाईला सज्ज झाला, दणादण लढाई सुरू केली. आणि मग इंद्राच्या सैन्यामध्ये देवाधिदेव होते, तुंबळ युद्ध सुरू झालं आणि हनुमंताने जोरदारपणे लढाई करून अनेक देवांना परास्त केलं. करता करता त्यांनी ऐरावतावर हल्ला केला आणि ऐरावत जमिनीवर गडगडला. इंद्राला खूप चीड आली, काय झाला एवढासा दिसतो म्हणून आम्ही फार हल्ला करत नाही आहोत, थांबून थांबून सावधगिरीने खेळतो याच्याशी लढाई, याला आता धडा शिकवायला पाहिजे. त्याने आपलं जे अस्त्र होतं ते फेकलं छोट्याशा हनुमंताच्या अंगावर, हनुवटीला लागलं. त्या हनुवटीला थोडंसं जखम सुद्धा झाली आणि मूर्छित झाला तो आणि जमिनीवर खाली पडला. हा जमिनीवर खाली पडला एवढं एवढ्यात लक्ष गेलं वरुण राजाचं, त्यांनी वायुराजाला सांगितलं. वायुदेव जमिनीवर खाली आला, अरे बाप रे, एकदम गदगद झाला तो. आत्ता चर्माला आला, हल्ला करायला गेला खायला म्हणून कळलं नाही म्हणून, आणि ह्याला इंद्राने मारलं. अरे बाप रे, आक्रोश करायला लागला वायुदेव. आणि वायुदेव जेव्हा आक्रोश करायला लागला तो स्तब्ध झाला, पृथ्वी शांत झाली, विश्व शांत झालं. कारण वायू आहे म्हणून हे विश्व आहे, सगळे एकमेकावर अवलंबून आहे. हवा एकदम शांत झाली, स्थिर झाली, स्तब्ध झाली, पान सुद्धा हलेना नव्हे, काहीही किंचितही हलत नव्हतं, एकदम स्तब्ध झालं. लोकांना श्वास घ्यायला अडचण निर्माण झाली. देव, गंधर्व, यक्ष, किन्नर आणि इकडे ऋषीमुनी सुद्धा, देव सगळे सगळे धावत तिथे एकत्र आले. काय प्रकार झालाय. ब्रह्मा आला पुढे, त्याने हात धरला, थोपटलं पवन राजाने, सांगितलं, हे वायुदेवा, तू काय आक्रोश करतोयस बरं? अरे तू या हनुमंतासाठी आक्रोश करतोयस, अरे देवांना जिंकलंय, अरे लढाई हा जिंकलाय, काय नाही झालेलं याला.
आणि मग त्यांनी थोपटलं हनुमंताला, उभं केलं, मिठीमध्ये घेतलं, छोट्याशा बाळाला जवळ घेतलं उचलून आणि म्हटलं, हे बघ तुला मी वरदान देतोय, तू चिरंजीव होशील, तू अमर होशील. मग शिवशंकर पुढे आले, ते म्हटले, अरे तुझा हा पुत्र महान योद्धा आहे, खूप मोठा होणार आहे, हा आहेच मुळात तो मोठा. माझे हे नेत्र आहेत ना, हेतून जेव्हा ज्वाळा मी सोडतो तेव्हा भले भले भस्म होतात, कोणी राहू शकत नाही. तुझ्या मुलाला मी असं वरदान देतो की माझ्या नेत्रातून निघणाऱ्या ज्वाळांनी सुद्धा तो संरक्षित राहील. मग इंद्र आला, त्याच्याच अस्त्रामुळे शस्त्रामुळे हनुवटीवर वार झाला होता हनुमंताच्या. म्हटलं माझं कुठलंच शस्त्र याच्या पुढे या छोट्याशा हनुमंतावर चालणार नाही. हे पवनराजा, तुझा मुलगा खूपच महान आहे. मग सगळ्या देवाधिदेवांनी विविध वरदानं दिली. ऋषीमुनींनी त्याच्या गळ्यामध्ये छान हार घातला. असा हार घातला म्हणाले की जो करोडो वर्ष हा चिरंजीव राहणार आहे ना आता, करोडो वर्ष हार पण राहील, कधीही तो मलिन होणार नाही, असा वर दिला. मग सगळं आनंदी आनंद झाला, पवनराजाला आनंद वाटला, हनुमंत उठलेला आहे. सगळेजण आपापल्या हनुमंताचा जय जयकार करत आपापल्या ठिकाणी निघून गेले. पण इकडे अंजनी माता तर आक्रोश करत होती का तिचा मुलगा अरे आहे कुठे, पाळण्यात नाही, मांडीवर नाही, कुठल्या दाईकडे नाही, कोणा कन्येकडे नाही, गेला कुठे तो? अरे बाप रे, रडत होती. तिला कुठे सांगितलं की तो गेला वर, इतक्या लहान वयात युद्ध करतोय, तिला खरंच वाटे ना काही. पवनराजाच्या लक्षात आलं की त्याची आई आता प्राण सोडेल पुत्र शोकामुळे. आणि अलगद उचलला हनुमंताला आणि अंजनी मातेच्या मांडीमध्ये आणून ठेवलं. ती खुश झाली, अरे आलं माझं बाळ म्हणाली, काय चमत्कार झाला. मग तिने छातीजवळ घेतलं आणि तिचं भयंकर प्रेम होतं मुलावर. म्हणून मुळात ती होतीच तेजस्विनी, प्रतिभाशाली, सौंदर्यवती. तिला वरदान म्हणूनच हा पुत्र जन्माला आला होता. त्याच्यासोबत खूप खूप कथा आहे. आणि तिने भरपेट दूध या छोट्याशा हनुमंताला, बाळाला पिऊ दिलं. हनुमंत तृप्त झाला. या जे हनुमंताच्या जन्माच्या विविध विविध कथा आहेत, या विविध लोकांनी विविध समयी लिहिलेल्या आहेत. असं म्हणतात की हनुमंताची नुसती कथा ऐकल्यामुळे सुद्धा आपली पापं नष्ट होतात. हनुमंताची कथा सांगितल्यामुळे मला स्वतःला उत्साह येतोय, आनंद मिळतोय, तुम्हालाही खूप आनंद मिळेल. असं लिहिलेलं आहे पुराणांमध्ये, विविध ग्रंथांमध्ये प्रतिभाशाली बुद्धिमान लेखकांनी की हनुमंताच्या कथा श्रवण केल्यामुळे पाप जाईलच, पीडा जाईल, अनेक संकट दूर होतील. मला स्वतःला असं वाटतं, या विश्वाला जर जिवंत राहायचं असेल आणि आत्ता चाललं याच्यापेक्षा चांगलं पूर्वीसारखं आनंदाने जर मार्गक्रमण करायचं असेल तर गोमाता जिवंत राहिली पाहिजे. गोमाता जिवंत राहील भारत देशामध्ये हिंदू प्राबल्य राहिलं तर.
नाही तर गोमाता नाही जिवंत राहणार. हिंदू प्राबल्य भारतामध्ये राहण्यासाठी गोमाता परत एकदा पूर्ण ताकदीनिशी भारतामध्ये संख्येने सुद्धा गुणवत्तेने सुद्धा वाढण्यासाठी या हनुमंताच्या कथांमुळे निर्माण होणारं पुण्य शंभर टक्के आपल्याला ताकद देईल भरपूर काम करण्यासाठी. नमस्कार. Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.